नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज ज्या बागेमध्ये आपण आलो आहे त्या बागेमधली आंबे बहाराची साईज दाखवण्यासाठी तुम्हाला फोन व्हिडिओ बनवला आहे हा. तर ही सध्या तरी नगर जिल्ह्यात काय पण महाराष्ट्रातच आंबे बहाराची सगळ्यात पुढची साईज आहे. म्हणजे आता ह्या फळाला आपण असं जर हे दाबलं तर हे एवढी येते, एवढी साईज आहे. आणि सर्व माल जवळपास नव्वद टक्के माल तसा आहे, ऐंशी ते नव्वद टक्के. बघा माल असा ओव्हरलोडच म्हणावं लागेल, कारण आता फळाची जे साईज आहे त्या हिशोबाने फांद्या तर वाकू राहिलं आहे, पण जून जुलैमध्ये हे भरपूर वाकणार. आणि हे हार्वेस्टिंगला आपण जे पंधरा ऑगस्ट पंधरा ऑगस्ट म्हणतोय हे त्याच्या पण एक आठवडा आधी येईल. इथे थोडंसं पाणी कमी असल्याकारणानं पाणी रोजच चाललं आहे, पण शेवटी टेम्परेचर भरपूर आहे आणि पाणी आपण फ्लोनी देऊ शकत नाही. त्यामुळं असं झालं आहे की इकडे जे पिवळे पानं जे गळते, पानगळ जे हो राहिली, हे हेवी टेम्परेचरमुळं गळत आहे. तर आता याच्यामुळं एक फायदा असाही होणार आहे की ह्या जमीनला ताण तर लवकर बसतोय, एक पुढचे आठ ते दहा दिवसाचा ताण देऊन आपण मृगबहाराचं पण एक ट्रायल घेऊ याच्यात, कारण असा पण काही माल आहे जो की लेटचा आहे, तुम्हाला नाही चालेला. आणि जो पहिलं तुम्ही बाग पाहिला, फळ पाहिली साईज, तो आपण फोडलेला आहे, म्हणजे डिसेंबरमध्ये पाणी देऊन. तर अशा प्रकारे ह्या बागेची कंडिशन आहे. आणि जे व्यापारी बांधव असतील, व्हिडिओ पाहत असतील, त्यांना पण हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे, जेणेकरून त्यांना ऑगस्ट महिन्यात जर माल लागत असेल तर त्यांना तो मिळून जाईल, तयार होईल शंभर टक्के. काही काही साईज तर एकदम जबरदस्त झालेली आहे. आणि एवढा माल लागल्यानंतर मृगबहार आपल्याला कसा घेता येईल हे पण तुम्हाला सांगतो की आता याला आपण बघा बेसल डोस यांनी टाकलेला आहे शेतकऱ्यांनी. बेसल डोस टाकल्यामुळं काडीमध्ये स्टोरेज तर आहे, फक्त पाण्याची कमतरता असल्यामुळे हे जे पिवळे पानं गळताना दिसते आंबेबहार असून, हे आपल्याला अडचणीचा विषय आहे. पण यावर्षी तरी पाण्याला काही चॅलेंज नाही आहे, त्यामुळं आपण तेवढं नुकसान सहन करूया पानांचं, जेणेकरून हे पानगळ जे होऊ राहिली त्याचा परिणाम आपल्या फळावर होईल. कारण साईज जे आपल्याला पाहिजे हार्वेस्टिंगला शंभर टक्के तो ऑगस्टमध्ये येणारच, पण जे साईज पाहिजे ती तेवढी पॉवरफुल होणार नाही, कारण त्याचा हा जो एक दीड महिना आहे हा त्याचा कमी पाण्यात जाणार आहे, त्यामुळं आपल्याला तेवढं सहन करावंच लागेल. बाकी ह्याच्यामध्ये कोळी वगैरे जे होता तो मागच्या आठवड्यात आपण कंट्रोल केला आहे. बाकी दुसऱ्या काही रोगाचा काही विषय नाही आहे, फक्त याला आपण आता इथून पुढं सिलिकॉन आणि त्याच्यासोबत एखादं बुरशीनाशक घेऊन याला उन्हाचा ताण सहन करण्यासाठी ताकद वाढत राहू. आणि तसं पाणी चालूच आहे, इक इकडून तीन रिपर आहे, इकडून तीन तीन रिपर आहे. पाणी बऱ्यापैकी बसतंय पण वेळ कमी. आणि हे अंतर जे आहे तेरा बाय तेरावर लागवड केलेली, झाडं सगळे एकत्र झालेलेच आहे, पण तरीही सूर्यप्रकाश प्रॉपर जमिनीवर पडतोय, त्यामुळं अडचणीचा काय असा विषय नाही. नाहीतर तुम्ही म्हणाल की जास्त दाट झाल्यामुळं पानगळ होतं आहे, तर तसं काही नाही आहे. तुम्ही आता बघताय सूर्य ऊन कशी पडते, त्यामुळं इथे आपल्याला ती अडचण नाही. फक्त आपण तुम्हाला हा व्हिडिओ याच्यासाठी बघायचा आहे की आंबेबार ह्या दिवसामध्ये पंधरा एप्रिल सध्या आहे, वीस एप्रिल आहे आज, तर या दिवसामध्ये आंबेबाराची ही साईज करणं किंवा याला पाणी फोडण्याचं नियोजन करणं हे खूप महत्त्वाचं आहे. आणि तसं जर पाणी फोडलं तर तो बाग आपण ऑगस्टमध्ये आणू शकतो. धन्यवाद.